जादा नफा मिळवून देतो असे म्हणून वारंवार ऑनलाईन रक्कमची मागणी करून 6.5 लाखांची आर्थिक फसवणूक केल्याची घटना समोर आली आहे. या प्रकरणी अनोळखी महिलेविरोधात MIDC police ठाण्यात भारतीय न्याय संहिता BNS 318 2 व 4, 3 व 5 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान प्रवीण चंद्रकांत विभोते, वय 36, राहणार एकतानगर, सोलापूर यांनी पोलिसात फिर्याद दिली आहे. याबाबत पोलिसांनी सांगितले की 3 फेब्रुवारी ते 2 एप्रिल 2025 या कालावधीत हमेलता टेलिग्राम ID व पॅम्प गोल्ड बिडिंग्ज या टेलिग्राम ID यांनी टेलिग्राम ॲपद्वारे फिर्यादी प्रवीण विभूते यांच्याशी सातत्याने संपर्क साधला. पॅम्प गोल्ड बिडिंग्जमध्ये गुंतवणूक करण्यास सांगितले. जास्तीत जास्त नफा मिळवून देण्याचे आमिष दाखवून फिर्यादीस वारंवार संपर्क करण्यात आला. त्यानंतर फिर्यादीचा विश्वास संपादन करून वेगवेगळ्या खात्यावर ऑनलाईन 6,42,872 रुपये भरण्यास भाग पडले. त्यानंतर जादा रकमेची मागणी अथवा विचारणा केल्यावर समाधानकारक उत्तर न मिळाल्याने आर्थिक फसवणूक झाल्याचे फिर्यादीच्या लक्षात आले. त्यानंतर पोलिसांशी संपर्क साधून घडलेली माहिती दिली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.